आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण जेव्हा मी रात्रीच्या एक वाजता शिंदे साहेबांना भेटलो होतो, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुम्हाला मठावरती सांग संकला पाठवून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत दोन हजार कोटी तुम्ही तुमच्या माध्यमातून मंजूर करून दिलं होतं. मला त्यावर सार्थ विश्वास आहे. पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट, आता जी मुलं आहेत एक लाख चौतीस हजार मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये, या मुलांचा प्रश्न असा आहे की गडचिरोलीपासून छत्तीस जिल्ह्यातली मुलं या ठिकाणी आले आणि या छत्तीस जिल्ह्याच्या मुलांची एकच आहे, फक्त प्रमुख आहेत ते जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष हेच ते आहेत. त्यांची एकच मागणी आहे की ज्या ठिकाणी काम करतो आपण त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार पगार देतो. आम्ही तुम्हाला कायमचा रोजगार मागत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचा कोणतरी गैरसमज केला. मी तुमचे आपल्या जिल्हाध्यक्षाला सांगितलं काल की तशी परिस्थिती नाही आहे, जिथं काम करतात त्यांचा वेळेवर पगार, सहा महिने झालं पगार नाही त्यांचा, सहा महिने झाले बिना पगारची पोरं काम करतात. माझी आपल्याला विनंती आहे, आपण माणसातलं देव बघणारी मंडळी आहे, काही करा या मुलांना जिथं गडचिरोलीसारख्या भागामध्ये, दुर्मिळ भागामध्ये, नंदुरबार भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये एम I D C नाही आहेत, अनेक उद्योग नाही आहेत. आपण उद्योगमंत्री त्या माध्यमातून त्या भागात पण तुम्ही बघा, पण खरोखरच या लोकांना कामाची गरज आहे. ही शिक्षण शिकून M A, M B, B Ed खूप शिक्षण, ग्रॅज्युएशन शिकलेली मुलं आहेत. या मुलांना पाच दिवसाला पाऊस पावसात भिजतात ते. बरेचसे गोगरे साहेबांचा भागात फोन झाला, त्यांना देखील कल्पना दिली, भाताची प्रयोग पहिला देखील आपण या माध्यमातून करतात. आपल्याला एक विनंती आहे की आमची व्यथा जेव्हा आझाद मैदानावरती देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना भेटायचं ठरवलं पण वेळ मिळाला नाही. आमची व्यथा ऐकून घ्यावी, आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला हक्काची भाकर आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. आणि आता काय करावं, ते जे रिटायरमेंट झालेले माणसं आहेत ते त्या ठिकाणी घ्यायला आले, त्यांना पेन्शन पण तुम्ही देणार आहात आणि पगार पण देणार आहात. मग माझी आपल्याला विनंती आहे, तीस हजार पगार त्या मास्तरला तुम्ही देणार आहात आणि साठ हजार पेन्शन देणार आहात, म्हणजे नव्वद हजार त्या माणसाला तुम्ही देणार आहात. त्या ठिकाणी माझ्या माणसाला दहा हजार पगार द्या, जिथं काम करतात त्या शाळेतला मास्तर रिटायर झालाय त्यालाच परत कामावर घ्यायला लागले. माझी आपल्याला विनंती काय आहे, माझ्या माणसाला तुम्ही दहाच पगार द्या, पगार वाढवू पण नका, त्याच्यामध्ये ते समाधान आहेत, फक्त आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या. माझी आपल्याला विनंती आहे, आपण आमची एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमची व्यथा ऐकून शंभर टक्के मला तुमच्यावर सार्थ विश्वास आहे, तुम्ही शंभर टक्के हा विषय मार्गी लावाल अशा पद्धतीची भूमिका आहे. कारण तुम्ही त्या पद्धतीने नियोजन करा. आपण भविष्यात खूप केला असेल तुम्ही, पण ह्या मुलांसाठी आयुष्यभर विसरणार नाही. घरामध्ये तुमचा फोटो लावून ठेवतील आणि रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करायच्या अगोदर तुमची पूजा करतील, कारण ही परिस्थिती त्या मुलांची. आपण अनेक ठिकाणी गेलो, गरज आहे त्यांना. महाराज, मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांना गरज आहे. त्यांची परिस्थिती बघा तुम्ही साहेब, अक्षरशः त्यांची विचार सुद्धा करू शकणार नाही. आणि न खाता मी एखादा महाराज बसला असेल तर या मुलांची अवस्था फार बिकट आहे. विचार देखील करू शकत दिखाव करणारी माणसं नाही ती. पाऊस पडतो, मी मंडपात बसलो तर ते त्यांच्या ह्याच्यामध्ये बसले. सांगलीतली सगळी मीडिया इथं पडून आहे. एक रुपया देखील मी खर्च करू दिले, स्वतः पैसे खर्च करून या लोकांचा मी इथं कार्यक्रम करतो. एक रुपया कोणाला खर्च करू दिला नाही मी आतापासून. माझी विनंती आहे, तुम्ही खूप केला केला, भरपूर केला केला, पण तुम्ही एवढंच काम करा बस. हे सगळे लोक तुमचं आयुष्यभर नाव काढतील.
आपल्या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या समोर उपोषणासाठी बसलेले आदरणीय महाराज, त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व तरुण सहकारी बंधू आणि भगिनींनो, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महाराज अनेक योजना सुरू झाल्या आणि या योजना सुरू करत असताना त्यामागचा हेतू एवढाच होता की जे तरुण तरुणी या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फिरतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे जाऊन रोजीरोटी आली पाहिजे, ही भूमिका सरकारची होती. आणि त्याच्या त्याच्यातनंच सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ही योजना जन्माला आली. आता जिथं सांगण्यात आलं की अकरा महिन्यानंतर ही योजना संपणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण मी विशेषतः महाराजांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळं शासनामध्ये काम करत असताना कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी जशी या मुलांची आपण स्वीकारलेली आहे तशी शासनाची देखील ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे या तुमच्या उपोषणाच्या निमित्तानं मला जेव्हा हे कळलं की तुम्ही उपोषणाला बसलाय, मला आता देखील पोलिसांना विचारा, पोलीस सांगत होते की तुमच्या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम नाही. मी पोलिसांना स्पष्टपणाने सांगितलं की माझा दौरा नंतरचा आहे, या मुलांसाठी जे उपोषणाला बसले ते मला महत्वाचे आहेत आणि हे जमलेली सगळी मुलं मला महत्वाचे आहेत. आणि म्हणून माझ्या ताफ्यातल्या पोलीस गाड्या पुढे निघून गेल्या, त्यांना माहित पण नाही मी इकडे आलो होते. त्याच्यामुळे तुमच्याबद्दल कुठेतरी प्रेम आहे, आपुलकी आहे, याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता इथं आलेला आहे.
आणि महाराज, मी आपल्याला शब्द देतो की आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासनातर्फे एक बैठकीचं आयोजन केलं गेलं पाहिजे, मी तुम्हाला शब्द देतो आजपासून पंधरा दिवसाच्या आत या मुलांच्या हितासाठी, कल्याणासाठी शासन स्तरावर बैठकीचं आयोजन केलं जाईल. त्या बैठकीमध्ये तुम्हाला देखील निमंत्रित केले जाईल. साहेब, तुम्हाला देखील तुम्हाला देखील निमंत्रित केली जाईल. सगळ्या काय साडेतीनशे मुलांना आपण बोलू शकत नाही, पण याच्या प्रमुख दहा मुलांना आपण त्या बैठकीला बोलू शकतो. आणि तुम्ही जी या ठिकाणी मागणी केली, तुम्ही जी व्यथा या ठिकाणी या मुलांची मांडली, ती व्यथा तुमच्या समोर तुमचा एक सहकारी म्हणून, मंत्री म्हणून नाही, सहकारी म्हणून आणि या सगळ्या तरुणांचा सहकारी म्हणून तुमचीच भूमिका मी त्या बैठकीमध्ये मांडेन, हा शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतोय. माझे मामा, लाडके मामा, मंत्री मामा, मंत्री मामा, तुम्ही दिलेला शब्द पाळा. पण मला असं वाटतं की अजून अकरा महिने संपलेले नाही आहेत, काही मुलांचे संपले. जरा ऐका ना, ऐका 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 ना, मी तुमच्यासाठी आलोय. तुमच्यासाठी आलेला असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर त्याला काय अर्थ नाही. मी तुम्हाला सांगितलं आणि महाराजांशी बोलतोय की तुमच्या न्याय हक्कासाठी पंधरा दिवसामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल, मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही शब्द मी फिरवत नाही. फक्त माझ्या मनामध्ये जी शंका होती ती महाराजांना विचारली की अकरा महिने संपलेत की नाही, तर काही लोकांचे संपलेले आहेत, संपत आलेले आहेत. तर काही लोकांचे संपले असतील, काही लोकांचे संपत आले असतील, पण त्यासाठीच आपण ही पंधरा दिवसाच्या आतमध्ये महाराजची बैठक लावू. आणि दुसरी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की जसं आता मगाशी भाषणामध्ये असं सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं, अन्य कोणी काय सांगितलं, याच्यापेक्षा या कार्यप्रणालीचा जर आराखडा कशा पद्धतीनं तयार केला होता याचा जर आपण अभ्यास केला तर या शंका सगळ्या मुलांच्या दूर होऊ शकतात. या गोष्टीवर मी नक्की ठाम आहे की बेरोजगारीला जर बाजूला करायचं असेल तर या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमचा मध्यस्थी म्हणून मांडण्यासाठीच मी इथं आलोय. त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात शंका असून उपयोगाचं नाही. पण आंदोलनातनं आलेली व्यक्ती देखील दुखावणार नाही याची देखील जबाबदारी घेतली गेली पाहिजे. आज पाच दिवस इथं तुम्ही बसलेला आहात. ज्या सेकंदाला माझ्या जिल्हा प्रमुखांनी मला सांगितलं की कार्यक्रमाला जायच्या अगोदर इथं यायचंय, मी महाराजजी पहिले इथं आलो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ती काही मेहरबानी केली नाही, पण मला सगळी मंडळी सांगत होती की साहेब तुमचं रेस्ट हाऊसला जेवण केलेलं आहे, पहिलं तुम्ही जेवा आणि मग इकडे जा. मी त्यांना सांगितलं की स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोक उपाशी इथं बसलीत आणि त्यांना इथं सोडून मी काही जेवायला येणार नाही, मला जेवण नाही मिळालं तरी चालेल. आणि हे काही माझ्या प्रसिद्धीसाठी सांगत नाही, करून सांगतो.
मी आज सकाळपासून मुंबईतनं इथं येईपर्यंत तुमचं उपोषण म्हणून उपोषण झालंय, माझं न उपोषण करता उपोषण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजून जा की आजचा दिवस तुमच्या उपोषणात मी पण सामील झालेलो आहे. त्याच्यामुळं महाराज तुम्ही जे सांगितलं ते शब्दांशब्द सरकारकडे मांडण्याची जबाबदारी आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी स्वीकारतो आणि आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, कारण जर प्रश्न आपल्याला शासन दरबारी मांडायचे असतील तर आपली प्रकृती देखील अतिशय चांगला असणं आवश्यक आहे, तुम्ही देखील त्या बैठकीला उपस्थित असणं आवश्यक आहे. आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, तुम्हाला ही खात्री आहे की मी एकदा शब्द दिला की बैठकीमध्ये काय होईल हा नंतरचा निर्णय राहील, तो तुमच्या समोर होईल, पण ती बैठक पंधरा दिवसामध्ये आयोजित केली जाईल हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रकृतीची काळजी म्हणून महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपलं उपोषण मागं मागं म्हणण्यापेक्षा स्थगित करावं. करायचं नाही करायचं हे तुम्ही ठरवा, नाही तुम्ही ठरवा ना. ताई ऐका, हा लोकशाहीतला एक भाग आहे, मी तुम्हाला विनंती करायला आलोय, मी काही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही. त्याच्यामुळं असं ओरडून मला सांगण्यापेक्षा तुम्ही नंतर चर्चा केली तरी चालेल. माझी भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे, तुमचा एक सहकारी मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराजांना विनंती करतो की शेवटी उपोषणाला तुम्ही बसलाय, तुम्ही सगळे बसलाय, त्याच्यातनं जर आपल्याला चांगला काहीतरी पर्याय पाहिजे असेल तर कुठेतरी कुठेतरी त्याच्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एवढीच विनंती आपल्याला मी करतो, उपोषण किंवा स्थगिती आता तुम्ही करायचं न करायचं हा महाराजजी तुमचा निर्णय आहे, त्या मुलांचा निर्णय आहे. शासनाच्या मार्फत मी इथं आलोय आणि तुम्हाला विनंती केली, त्या विनंतीचा आपण मान ठेवावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.